वाहनधारकावरती लादलेल्या कर प्रणालीविरोधात मुंबईतील आझाद मैदानामध्ये राज्यभरातील वाहनधारकांनी आमरण उपोषणाचे हत्यार उपसलं आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधला आहे.
आज जे आता आमचं हे बचाव कृती समितीचं आंदोलन जे चालू आहे, त्या आंदोलनाच्या अनुषंगाने मी एकच सांगू इच्छितो की हा अनापशनाप दंड आज मी त्या दिवशी माझी गाडी सांताक्रूज खोतवाडी येथे उभी होती, मोठी गाडी होती. दिवसभरात त्या गाडीला एक एक तासांनी 6,000चा फाईन मारला गेलेला आहे. तोच हवालदार, तोच ट्रॅफिकवाला एक तासानंतर एक एक फाईन मारला गेलेला आहे. एक मारून गप बसलेला नाही. पहिलं आम्हाला एका दिवसाला 1500 फाईन पडत होता, परंतु आता ते सरकारने प्रणाली चेंज केलेली आहे. एक एक दिवसाच्या 24 तासाची मुदत काढून देऊन आता एक तासाला प्रत्येक तासाला गाडीला फाईन पडतो आहे. माझी गाडी जर समजा काळबादेवीतून भरून निघाली आणि इथल्या म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे ट्रॅफिकवाल्यांना 909 गाडी किंवा एक त्यांचं म्हणणं आहे टार्गेट की 10 टनाच्या पुढे, 10 टनच्या पुढे गाडीला 1500 फाईन नो एंट्रीच आहे. परंतु त्यांना त्याच्यातला फरकसुद्धा कळत नाही आहे. 6 चाकाची गाडी म्हटलं की त्याला सर्रास 1500चा फाईन लावला जातो आहे. नंतर मग प्रत्येक ठिकाणी जर मालक म्हणून किंवा ड्रायव्हर म्हणून जर त्या चौकीला आपण गेलो, आता मी स्वतः वाडीबंदरला दिवशी जाऊन आलो की साहेब माझी हीच 909 आहे, 709 आहे, मग त्यांनी लगेच सांगितलं हा फाईन माफ करतो म्हणून. पण प्रत्येक ठिकाणी किती वेळ जात बसणार तुम्ही? गाड्या आमच्या इथून ज्यावेळेला निघतात भिवंडीपर्यंत जातात, सुरतपर्यंत जातात. मग आज आहे सुरतला माझ्या गाड्या जाय आहे, सुरतला कुठं फाईन लागत नाही आहे. गुजरात स्टेटमध्ये मी परवा अयोध्या वगैरे सगळं फिरून आलो, सगळीकडे फिरलो, कुठंही फाईन लागत नाही आहे. जर केंद्र सरकार, आम्ही उदयशेठ, आम्ही खूप खूप साऱ्या संघटनेमार्फत आम्ही एक 3-4 वर्षापूर्वीसुद्धा वरळी ऑफिसलासुद्धा ये जा हेलपाटे घातलेत. हेलपाटे घालूनसुद्धा आम्हाला तिथं एक न्याय मिळत नाही आहे. तिथे शिंदेसाहेब म्हणत होते, ते म्हटले तुम्ही किती वेळा आला आणि काही झालं तर हे केंद्रशासित आहे, त्यांनी आम्हाला त्याचं समन्स दाखवलं, हे केंद्राने केलेलं आहे. आता हे केंद्राने केलं तर मग सगळ्या प्रत्येक राज्यात व्हायला पाहिजे, परंतु ते होत नाही आहे. अन्याय जास्त कुठं आहे तर 1500चा फाईन 100-200 रुपये आम्ही समजू शकत होतो, आम्ही पण कन्व्हिन्स करत होतो, परंतु आता ते न होता आत्ताची अशी परिस्थिती आहे 1500 1500 1500, एक 1500 आला ते मन गुटके गळतो, दुसरा 1500 आला तो झोपतोयच तो. 3,000 5-6 हजार दिवसा फाईन भरला जातो आहे. आमचं डिलिव्हरीचं काम आहे मुंबईमध्ये. एक तर सरकारने पर्याय त्याला जागा शोधल्या पाहिजेत, जागा शोधत नाही आहेत. आज एवढं मोठं आशिया खंडातलं एक नंबर मार्केट आमचं काळबादेवीचं, पण कुठंही पार्किंगची व्यवस्था नाही आहे. आणि पहिलं ट्रॅफिकवालेच फाईन मारत होते, पण आज कालची गोष्ट आहे, माझी गाडी खाली होऊन आली, नो पार्किंगचं कुठं बोर्ड नाही आहे तिथं माझ्या गोडाऊनच्या बाजूला.
पोलीस स्टेशनची गाडी आली, तो डबा, आणि त्यांनी खाकीवालीनी फोटो काढून निघून गेली 15,000 फाईन मारून. याला आम्हाला कोणतरी वाली पाहिजे ना, वाली कोण नाही आहे. तर यासाठी आमचं आंदोलन आहे. याच्याकडे सरकारने आमचं लक्ष दिलं पाहिजे आणि लक्ष कोण देत नाही आहे. जोपर्यंत हे काय होत नाही तर आम्ही सर्व संघटना मिळून जे काही निर्णय घेता येईल, तर शेवटी एक दिवस आज तरी मारायचं आहे, उद्या तरी मारायचं आहे, एक दिवस सगळे चक्काजाम करून मरू, काय फरक पडणार? फाशी तर देणार आम्हाला कोण, अटक करतील फार फार, दुसरं काय करतील.
आमच्या प्रमुख मागण्या आहे जे गाडीवाल्यांवर होणारा अत्याचार, नो पार्किंग, क्लीनरची सक्ती, जे फाईन मारले जातात. आज मुंबई ठिकाणी व्यवसाय करताना दुकानदारात एवढा टॅक्स भरतो, त्या दुकानदारासमोर गाडी पार्क करताना मार खाली करताना जे फाईन लागतो चुकीच्या पद्धतीने, ते फाईन मारू नये. जर सरकारकडे पर्याय नाही पार्किंगचा, तर पार्किंगचा फाईन सरकारने लावायला नाही पाहिजे. का कुठलाही वाहतूकदार काही चुकी करत नाही, का तो कुठला गुन्हेगार नाही आहे. ड्रायव्हर एखादा गाडी खाली करताना त्या ड्रायव्हरला पोलीस चौकीत घेऊन जातात आणि जबरदस्ती फाईन भरायला लावतात. म्हणजे हा एवढा मोठा गुन्हा करतो ड्रायव्हर का त्याला गुन्हेगार बनवला जातो. त्यामुळे आमच्या व्यवसायामध्ये ड्रायव्हर भेटत नाही. का तर त्याला पोलीस उचलला, मनात आला, घेऊन गेलं पोलीस चौकीत, पैसे भरा तेव्हा मग फाईन भरली का ड्रायव्हरला सोडतात. ते सगळे जे अत्याचार होतात ते कुठेतरी थांबले पाहिजे. लूट जी आज चालवली आहे लाडकी बहिणीच्या नावाखाली सरकारने आश्वासन दिलं आहे, तर त्याला लुटण्यासाठी त्यांना फक्त ड्रायव्हर गाडीवालाच भेटतो. गाडीवालाच गाडीवाला नाही जाऊन एक ATM machine झालं आहे, कोणी पण थांबवला टाक, थांबवला का काढ पैसे, अशी परिस्थिती आज गाडीवाल्याची झालेली आहे. तर त्या संदर्भात आमच्या न्याय मागण्यासाठी आम्ही गाडीवाले इकडे बसलेलो. जर सरकारने आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही सर्व गाड्या रस्त्यावर आणून बंद करणार. का असेही कोरोना काळामध्ये जेव्हा सरकारने कोरोनामुळे बंद केलं त्या प्रत्येक वाहतूकदारांनी खिशातून पैसे भरून 6-6 महिन्याचे हप्ते भरले, कर्ज काढलं, कोणी गाड्या विकल्या, कुठली सरकारने एक पैशाची मदत केली नाही. जर आम्ही आमच्यासाठी कर्ज काढून गाड्या बंद करू शकतो तर 4 दिवस तर वाहतूकदार स्वतःच्यासाठी पैसे बंदच करणार, काय नुकसान होणार नाही तेवढी वाहतूकदारांना माहिती आहे. पण देशाचं नुकसान होऊ नये, समाजाला त्रास होऊ नये म्हणून कुठला वाहतूकदार संप करत नाही. का आता ड्रायव्हरांनी 3 दिवस संप केला तेव्हा पण त्याचं जे नुकसान झालं ते गाडी मालकांनीच भरलं, कोणी ड्रायव्हरनी सरकारनी कोणी नाही भरलं. तर वाहतूकदार जर एवढा समजदार आहे, सरकारला कुठलाही त्रास होऊ नये, जनतेला कुठलाही त्रास होऊ नये जर विचार करतो तर सरकारने पण वाहतूकदारांचा विचार केला पाहिजे. हेच आमची सरकारद्वारे मागणी आहे. जर सरकार बोलते आम्ही सामान्याची जनताची सरकार आहे, सामान्य सरकार आहे, तर मग ही सरकार सामान्य माणसांनाच का लुटते? मला हा प्रश्न. मग सरकार खोटं बोलते काही सामान्य माणसाची सरकार आहे, बरोबर आहे. जर सामान्य माणसाची सरकार सामान्य वाहतूकदारांनाच का लुटते, हा मला सरकारला एक प्रश्न आहे.
वाहतूकदारांना आंदोलन करण्याची वेळ यायचं कारण की जे दंडप्रणाली आणलेली आहे ही आणली केंद्रानं, त्याची इम्प्लिमेंट प्रत्येक राज्यानं करायची गरज होती. अजून सर्व राज्यांमध्ये ही इम्प्लिमेंट केली नाही, पण सर्वप्रथम महाराष्ट्रामध्ये ही सुरुवात झालेली आहे. आज आम्ही इतर राज्यामध्ये प्रवास करतो, जितका त्रास आम्हाला परराज्यात होत नाही तो आम्हाला आमच्या स्वतःच्या राज्यात होतो आहे. आज गुजरातमध्ये जर तुम्ही जाऊन परिस्थिती बघाल ना, अशा ओपन गाड्या चालतात. तशा प्रकारच्या गाड्या तुम्ही इथून जर मुंबईतून दादरपर्यंत जर घेऊन गेलात तर कमीत कमी 10,000चा दंड घेऊन येतील. म्हणजे रेड कार्पेट इतर राज्य व्यवसायांना देतं आहे आणि आपण मात्र त्यांच्या मनगटावर बसून दंड वसूल करतो आहे, अशी परिस्थिती आहे. आज सालेकरांनी सांगितल्याप्रमाणे कोरोना रोषच येणार, कारण कसं आहे, कुठेतरी गाडी उभी असते, त्याला त्याची चालकाची चूक आहे किंवा नाही हा विचार न घेता फक्त त्या नंबर प्लेटचा फोटो घेतला जातो आणि अपलोड केला जातो. त्याच्यानंतर आपण दाद मागायला गेलो तर तिथं ग्रेव्हियन्सवर अपलोड करा म्हणतात. ग्रेव्हियन्सला अपलोड केल्यानंतर सर्व ग्रेव्हियन्स डिक्लेअर होतात, डिक्लाइन होतात सॉरी. आणि तिथं सांगितलं की आमच्या अधिकाऱ्यांना मारलेला फाईन हा अधिकृत आहे आणि बरोबर आहे, म्हणजे तो लागूच झाला. पूर्वी काय व्हायचं, पूर्वी LTM दिलं जायचं, तिथं ड्रायव्हरची लायसन्स नंबर, ड्रायव्हरची सही आहे म्हणजे तो ग्राह्य आहे असं धरलं जायचं. आता काही नाही, आता चालू गाडीला पण दंड मारतात पाठीमागून, उभी असल्या तर मारतात मारतात. मग एक टार्गेट दिलं आहे, जे आता मी मगाशी सांगितलं की 27,000 कोटी रुपये आमच्या वाहतूकदाराकडनं महाराष्ट्रातून सरकारला रेव्हेन्यू गेला पाहिजे असं वरून आदेश आहे. म्हणजे मान मुरगळणारच आमची. मागण्या आमच्या अशा आहेत की हा जो आता दंड आमच्याकडून सक्तीने घेत आहे तो सक्तीने वसूल करतो. तासनतास आमच्या गाड्या उभ्या करतात रस्त्यावर, थकीत दंड घेण्यासाठी 2-2, 3-3 तास गाड्या उभ्या करतात आणि धमकावून दरडावून तो दंड वसूल करतात. जेणे काही लोकांच्या गाड्या ब्लॅकलिस्टेड टाकतात, त्यांच्या गाड्यांचे पासिंग रखडतात, इन्शुरन्स रखडतात, अशा गोष्टी या करत आहे सरकार. दुसरी मागणी, ही रक्कम आमची पूर्णपणे माफ करावी, आम्ही तुमच्याकडनं कर्ज घेतलेलं नाही आहे. अवास्तव दंड आकारून तुम्ही लाखोच्या रुपयात दंड आमच्या गाड्यांवर प्रत्येक गाडीवर आहे, हा दंड तुम्ही सरसकट तरी माफ करा किंवा एखादी अभय योजना आणून माफ करून दंड कमी करून द्यावेत. क्लीनरची जी सक्ती आहे, हल्ली कोणी अशा प्रकारची कामं करायला तयार होत नाही. सगळे आता कसं की पहिलीला ॲडमिशन घेतलं की तो डकलत डकलत ग्रॅज्युएट होतोच, त्यामुळे अशी क्लीनरची कामं करायला कोणी तयार नाही, त्यामुळे क्लीनर मिळत नाही. आमचं मागणं आहे की गाडीला पूर्णपणे आरसे असतात, 6-6 आरसे दिलेत गाडीला, त्या आरशामध्ये संपूर्ण गाडीच्या आजूबाजूचा व्ह्यू दिसतो, त्यामुळे क्लीनरची आवश्यकता नाही, त्यामुळे तो क्लीनरची सक्ती एक रद्द करावी. आणि जो व्यावसायिक वाहनांना रस्त्यावर चालण्याचा वेळ दिला आहे संध्याकाळी किंवा हा वेळेच्या विरोध विचार करावा, कारण 3-4 तासामध्ये गाडी दहिसरमधून आत येऊन पुन्हा दहिसरला जाणे म्हणजे टोल नाक्याच्या बाहेर जाणे मुंबईच्या शक्य होत नाही ट्रॅफिक म्हणून. त्यामुळं अख्खा दिवस म्हणजे एकदा गाडी सुरतला भरली किंवा बाहेरच्या राज्यातून कुठून भरून आली तर मुंबईत खाली होण्यासाठी फक्त एक दिवस जातो आणि ती खोटी कोण ट्रान्सपोर्ट कंपनी देत नाही, तर ती वाहनधारकांनाच दंड म्हणजे तो लागला जातो आहे. तर ते एक वेळेबद्दल पुनर्विचार सरकारने करावा या मागण्या आहेत. गेली 2.5 ते 3 वर्षे आम्ही फॉलोअप घेतो आहे, पण कोणीही आम्हाला दाद दिलेली नाही, त्यामुळं आम्हाला हा उपोषणाचा मार्ग यावेळेला घ्यावा लागतो. चक्काजाम आणि इतर जे आमच्या संघटना आहेत त्यांची सल्लामसलत करून योग्य तो निर्णय घेऊन आंदोलनाची दिशा ठरवली जाईल.
इतर पक्षाचे काही सगळ्या संघटना आहेत, पण तुम्हाला पाठिंबा देत
कोणत्या पक्षाच्या पाठिंब्याने काल आम्हाला दिलेला आहे. महाराष्ट्र वाहतूक सेना आहे, नवनिर्माण सेनेचे आहेत, महाराष्ट्राचे वाहतूक महासंघ जो आहे तो महासंघ आहे आणि इतर बऱ्याचशा संघटना, ठाणे जिल्हा वाहतूक सेवा संघ आहे, लोकल युनियन आहेत, जशा मुंबईमध्ये टेम्पो स्टँड आहेत, त्या सर्वांचा पाठिंबा आहे. लोक दररोज येऊन आंदोलनाला भेट देऊन जात आहेत. कारण कसं असतं आहे, ड्रायव्हर इथं स्वतःच मालक स्वतः ड्रायव्हर आहेत, 24 तास तर आंदोलन देत नाहीत, पण हजेरी लावून समर्थन देऊन जात आहेत. या सर्वांशी विचारविनिमय करून आंदोलनाची दिशा ठरवण्यात. आता कसं की नेते झाले की त्यांना सामान्य जनतेचा विसर पडतो. सर्वांशी बोलणी झालेत, 3 वर्षामध्ये सर्वांशी पत्रव्यवहार झाला आहे, प्रत्यक्ष गाठीभेटी झालेत, हा बघू करू हाच आहे. त्यामुळं त्यांच्याकडून अपेक्षा फार कमी आहेत. हा लढा सामान्याचा आणि सामान्यांनाच लढावा लागणार आहे.
या आंदोलनाकडे प्रशासन कशा प्रकारचे पाहतं हे देखील आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.